नमस्कार मंडळी, मी आरती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करते. चला तर मग आज आपण राजमा पुलाव बनवू. खूप दिवस झालं एक हे होते कमेंट होती की ताई तुम्ही भाताचे भरपूर प्रकार दाखवला, मात्र एक पुलावाची रेसिपी दाखवा. असा मोकळा सळसळीत आपला राजमा पुलाव होतो बघा, काय खाण्यासाठीही अत्यंत खूप चवीला असा छान होतो. चला तर मग रेसिपी आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. चला आता आपण कुकरही गरम करून घेतलेला आहे बघा. त्याच्यामध्ये मी 2 पळी तेलही घालते. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये खडे मसाले व कढीपत्ता घालून घ्यायचा. आधी सुरुवातीला खडे मसाले चांगले असे भाजून घ्यायचे बघा. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदाही घालून घ्यायचा. कांदा हा ज्यावेळी आपण बिर्याणीसाठी जसा खरपूस रंगावरती भाजतो तसाच ह्यालाही भाजायचा आहे. आणि याच्यामध्येच कांदा भाजल्यानंतर आलं लसणाची पेस्टही घालून घ्यायची आहे. आमच्या शेतामध्ये जे आपण श्रावण घेवडा ते म्हणतो ना, त्याच्याच बिया म्हणजे जून झालेले असतात, ते दाण्यांच्या बिया असतात, त्यालाच राजमा म्हणतात. त्याही आमच्या शेतातून आणल्या होत्या. मग त्याच आम्ही सोलून तीन घेतल्या व मस्तपैकी संध्याकाळच्या जेवणासाठी राजमा पुलाव बनवला. खाण्यासाठीही अत्यंत खूप चवीला झाला होता. आणि ज्या वेळेला मला रेसिपी म्हणजे आवडते, मुलांना तर आमच्या आवडते, त्याच वेळेला चॅनेलला अपलोड करते. अशीच रेसिपी आवडत असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यामध्येच बघा आता कांदा, टॅमॅटो व ढोबळी मिरची माझ्याकडे होती ती, थोडा गरम मसाला, थोडं लाल तिखट व आपल्याकडे जो सांबार मसाला असतो बघा तो ह्याच्यामध्ये नक्की ॲड करा, जेणेकरून टेस्टलाही छान होतं. त्याचबरोबर थोडं बटरही घालून घेतलेलं आहे बघा मी. एक 5 मिनटं वाफ देऊन घ्यायची आहे बटर घालून, जेणेकरून ते बटर पूर्ण वितळतं. बघा आता चांगले मसाले हे आपले एकजीव झालेले आहेत. त्याच्यामध्येच हा मी स्वच्छ धुवून घेतलेला राजमा आहे, शेतातीलच आमचा राजमा आहे हा, तोही ह्याच्यामध्ये घालून घेते बघा. आणि चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो मसाला पूर्ण सगळीकडे लागावा. एक 5-10 मिनटासाठी मी तांदूळही धुवून भिजत घातले होते, म्हणजे पाण्यामध्येच ठेवले होते. मी प्रत्येक वेळेला पुलाव करतावेळी तसेच करते की तांदूळ एक 5 मिनटं भिजवून ठेवते. आणि ज्या वेळेला आपण पुलाव करतो, तांदूळ ज्यावेळी आपण पाण्यामध्ये भिजवतो त्यावेळेला दुप्पट पाण्यापेक्षा थोडं पाणी कमी घालायचं असतं. आणि ज्यावेळेला आपण तांदूळ म्हणजे बिना ह्याचं करतो त्यावेळेला मात्र 1 ग्लासला 2 ग्लास पाण्याचं प्रमाण बरोबर आहे. त्याच्यामध्येच आता मी थोडं तूपही घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठही घातलेलं आहे, कारण की आधी मी मीठही घातलं होतं. चला तर मग रेसिपी माझी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि कमेंटमध्ये सांगा राजमा पुलाव कसा झाला आहे.